दोन हजार एकोणीसला ज्यावेळी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी या सर्व पक्षांची बेरीज सदुसष्ट टक्के होती आणि सदतीस टक्के मतदान भारतीय जनता पक्षाला झालेलं सदतीस टक्के मतदान होऊन देखील भारतीय जनता पक्ष सत्तेत आला तर हे पक्ष एकमेकांच्या विरोधी लढले आता यावेळी फरक एवढाच आहे की सर्व पक्ष एकत्रित येऊन लढतायत एखादा अपवाद सोडला तर जवळपास सर्व ठिकाणी महाराष्ट्रात आघाडी विरोधी युती अशा निवडणुका होत्या आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की यावेळी ही जी विरोधी पक्षांची मोठ एकत्रित बांधण्यात आलेली आहे तशी तिकडच्या बाजूने अनेक पक्ष एकत्रित आहेत पण त्यांच्याकडे असणारं टक्केवारीचं मतांचं बळ हे कमी आहे आणि त्यामुळं या महाराष्ट्रात शिवसेना पक्ष फोडला शिवसेनेतनं दोन चार टक्के मतं बाजूला गेली राष्ट्रवादी पक्ष फोडला त्यातनं तीन चार टक्के बाजूला गेली अशी एक आठ टक्के मतं त्यांनी मिळवली जादा पण हे मिळवण्याच्या नादात भारतीय जनता पक्षाचं नाव एवढं खराब झालं की सदतीस टक्क्यावर असणारा भारतीय जनता पक्ष चौतीस टक्क्यावर खाली आला त्यामुळे या राज्यात आणि देशामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्या सगळ्यांना भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या पक्षात घेतली त्यामुळं दिनकरा कदम आपण आता जाहीर करू शकतो की भारतामधला सगळ्यात स्वच्छ पक्ष कुठला असेल तर तो, तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असेल त्या पक्षापेक्षा <दिया> पक्षा आम आदमीपेक्षा आपण स्वच्छ आप आप पक्षापेक्षा त्यांच्यावर आता काहीतरी आरोप झालेले आहेत कारण आमच्या ज्यांचं सगळं पॅकेज सगळं हे होत ज्यांच्यावर आरोप होते ते सगळे भारतीय जनता पक्षात गेले किंवा त्यांच्याशी जाऊन त्यांनी अलायन्स केला त्यामुळं आज मी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी फिरतोय आघाडीमध्ये फार नाही दहाच जागा आपण उभ्या केल्यात पण निवडून येणार केलेल्या आहेत आणि माझा असा अंदाज आहे की पुढच्या काळामध्ये निवडणुकीचा निकाल लागेल तर ईव्हीएम मध्ये काही घोटाळा नसेल तर किमान सात जागा आठ जागा सहा जागा सात जागा आठ जागा या आपल्या निवडून येऊ शकतात असा उत्तम प्रतिसाद महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात आहे आणि म्हणून आपली ही जबाबदारी आहे आपण दुसरीकडे शिवसेनेचं काँग्रेसचं सरकार घेतोय तसं आघाडीत इथं शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सत्यजित पाटील उभे आहेत आणि आपल्याला तेवढ्याच ताकदीनं त्यांना मतदान करणं पाठिंबा देणं गरजेचं आहे सत्यजित ताबा हा सरळ साधा आणि कुणाशीही बोलू शकणारा गमेंडीत न राहणारा आणि सर्वसामान्य डोंगरी भागात राहणारे कुटुंबात राहणारा तरुण माणूस आहे दहा वर्ष विधानसभेत त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे ते त्यामुळे त्याचे वडीलही आमदार एकदा होते एकदा दोनदा होते त्यामुळे विधानसभेतल्या कामकाजाची माहिती आहे लोकसभेत चांगलं काम करू लोक कर शकेल लोकांची चांगलं बोलेल साखर कारखान्याशी काही संबंध नाही त्यामुळे साखर कारखान्याचं बिल त्याच्या नावावर कुठेही फाटत नाही त्यामुळे त्याला मत न देण्यासारखा एकही मुद्दा नाही आणि त्यामुळे आपण सगळ्यांना माझी विनंती आहे की मशाल हे त्याचं चिन्ह आहे तुम्ही आपल्या घरातल्या भगिनींना सगळ्यांना सांगणं आवश्यक आहे आता फार मोठ्या प्रमाणात देशात पंचेचाळीस वर्षात सगळ्यात जास्त बेकारी आता आहे या देशामध्ये जेव्हापासून आपल्या सरकारमध्ये एककल्ली धार्मिक भावना व्यक्त करण्याची प्रथा सुरू झाली तेव्हापासून देशातली गुंतवणूक कमी झाली पाकिस्तानमध्ये गुंतवणूक लोक करत नाहीत बांगलादेशमध्ये फार मोठी गुंतवणूक गेली कधी ऐकलंय का अफगाणिस्तानमध्ये कोणी कारखाना जाऊन काढलाय असं कधी ऐकलंय का इराणमध्ये जाऊन कोणी काढलाय असं ऐकलं का इराकमध्ये कधी गेलाय का कोण सौदी अरेबियातली जाताना दहा वेळा विचार करतं का तर तिकडं एका समाजाचं एका धर्माचं सरकार चालवण्याची प्रथा आहे भारत हा असा देश आहे आशिया खंडात की तो सर्व समभाव जपत इथंपर्यंत आला म्हणून जगाच्या पाठीवरच्या सगळ्यांना भारत हे सगळ्यात मोठं मार्केट वाटतं म्हणून इथं येताना माणसं मागं पुढे बघत नव्हती पण मागच्या पाच सात वर्षात काही गोष्टी अशा घटना घडल्या गट की कपडे कुठले घालायचे काय काय वेगवेगळ्या म्हणजे लोकांच्या भावना उत्तेजित करणं धार्मिक या दृष्टीनंच प्रयत्न झाले त्याचा परिणाम हा झाला की देशाची गुंतवणूक त्या मानाने कमी झाली आज देशामध्ये सगळ्यात मोठी बेकारी भारतात पंचेचाळीस वर्षात यंदा सध्या चालू पिरियडमध्ये आहे कारण या देशामध्ये नवीन उद्योग आले नाही आज तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही पण तुमच्या डोक्यावर कर्ज किती आहे तर प्रत्येकाच्या डोक्यावर केंद्र सरकारने काढलेले कर्जाचा बोजा पावणे दोन दोन लाख रुपयाचा आहे का तर मनमोहन सिंग असताना या देशावर छप्पन लाख कोटीचं कर्ज होतं आता साहेबांनी आपल्या मनमोहन सिंगांनी मोदी साहेबांनी वाढवत वाढवत दोनशे दहा लाख कोटीपर्यंत आकडा नेलेला आहे आता दोनशे दहा लाख कोटीचा आकडा आहे म्हटल्यावर फेडायला आपल्यालाच लागणार आहे असं समजू नका की आपण भारतात नाही आपला काही संबंध नाही ते फेडायचं कसं तर तुमच्या खिशातनं जीएसटी आता जोरात काढायची सुरुवात झाली अठरा टक्के जीएसटी निघतो अठरा टक्के जीएसटी काढला जातो शेतीच्या अवजारात बारा टक्के अठरा टक्के चोवीस टक्के वेगवेगळ्या वस्तूंवर कर आहे त्यामुळे शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुठल्याही खरेदीतनं जीएसटी खर्च अवजारांच्या खरेदी नांगर खरेदी करायला कर गेले तरी त्याच्यावर कर आहे ट्रॅक्टर खरेदी केला गेला तरी त्याच्यावर कर्ज आहे पंप फवारणीचा गेला तरी त्याच्यावर कर आहे त्यामुळे कुठलीही वस्तू आता देशात अशी राहिलेली नाही की जी करमुक्त आहे शेतकऱ्यांकडे बघून जी करमुक्त केलेली आहे तुमच्या पायातल्या चपलेला पण कर आहे शर्टालाही कर आहे पॅन्टीलाही कर आहे टोपीलाही कर आहे टी शर्टलाही कर आहे जीन्सच्या पॅन्टलाही कर आहे बहीण भगिनी आमच्या घातलेल्या साड्यांवर कर आहे काहीही तुम्ही दुकानात जाऊन खरेदी केलं तर काही या देशात आता करमुक्त नाही याचा परिणाम काय आहे तर महागाई प्रचंड वाढलेली आज पेट्रोल एकशे पाच लिटर रुपयाला लिटरला गेलं डिझेल शंभरच्या वर जात नाही पण लागले जरा आता तर ते एकशे दोन एकशे तीन एकशे चार वर जाईल आता लोकल लय अंगावर येतील म्हणून ते अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णवच्या मध्ये रेंगाळत ठेवले रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे तुमच्या नोटा खुशातल्या आहेत त्याची किंमत जगाच्या बाजारपेठेत आता कमी झालेली आहे त्र्याऐंशी रुपयावर एक डॉलर खरेदी करायला लागतो जो पूर्वी त्रेसष्ट रुपयावर होता ज्या अर्थी रुपयाचं अवमूल्यन झालेलं आहे त्या अर्थी आपली अर्थव्यवस्था कमकुवत व्हायला लागलेली ला आहे असा त्याचा दुसरा निष्कर्ष काढायला हरकत नाही आणि म्हणून आपण सगळ्या दृष्टीनं अडचणीत आणण्याचं काम मागच्या पाच वर्षात दहा वर्षात झालेलं आहे गॅस तुम्हाला सगळ्यांना वाटले सगळ्या भगिनींना वाटतं उज्ज्वला गॅस योजना आम्हाला मोदी साहेबांनी दिली मोदी साहेबांनी काय केलं सगळ्या पेट्रोल पंपावर फोटो लावले स्वतःचे आणि गॅस घ्या गॅस घ्या गॅस घ्या गॅस घ्या सगळ्या देशभर गॅस वाटला त्यावेळी गॅसची किंमत ही चारशे रुपये होती सिलेंडरला एकदा सगळीकडे गॅस वाटून झाले साहेबांनी गॅसच्या किमती चारशेच्या सहाशे केल्या आठशे केल्या नऊशे केल्या दहाशे केल्या अठराशे केल्या डिलिव्हर्ड गॅस बाराशे रुपये द्यायला लागला लय झाला निवडणूक जवळ आहे म्हणून शंभर का दोनशे रुपये काहीतरी त्यांनी केले म्हणजे काय तर गॅसचा धंदा याला करायचा होता म्हणून यांनी सगळ्या देशभर गॅस सिलेंडर वाटली आदिवासी समाजातल्या महिला आता गॅसच्या सिलेंडरवर बसून शेगडीवर भागड्या भाकऱ्या थापायचं काम करतात बसायला सोय झाली गॅसच्या सिलेंडरची आता बायका परत दुसऱ्यांदा गॅसचे सिलेंडर भरून आणू शकत नाही कारण महाग आहे दोन कोटी महिलांनी किंवा कुटुंबांनी या देशात परत गॅस भरायलाच आले नाही आणि दीड दोन कोटी लोक एकदा भरून गेली ती परत आलीच नाही जवळपास तीन चार कोटी लोक या देशात गॅसचे सिलेंडर वापरत नाही पुन्हा ती महागाईट झाल्यामुळं जंगलातल्या काक्या लाकडं गोळा करून आपला घरातली शेगडी पेटवायला लागल्या म्हणजे योजना काढत असताना त्याचा काहीही लोकांच्या आता घोषणा केलेली आहे तीन कोटी लोकांना घरं देणार आता जाहीरनाम्यात आहे भारतीय जनता पक्षाच्या साहेबांनी हे जाहीर केलं होतं की दोन हजार सोळा रोजी की दोन हजार बावीस मध्ये या देशातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर छत्र असेल घर असेल तुम्ही चिंताच करू नका साहेब आपल्याला सोळासाठी घोषणा केल्यावर दोन हजार बावीस पर्यंत सगळ्यांना घरं मिळणार संदेश दिलेला माझा प्रश्न आहे आज मग अजून तीन कोटी लोक कशी काय राहिली कारण मुळातच घर बांधण्याचा कार्यक्रम घोषणेपुरता होता प्रभावीपणाने त्याची अंमलबजावणी देशभर झाली नाही अशा एकदा कमिटमेंट दिल्यावर त्याची अंमलबजावणी न करण्याचा एक वेगळा सूर गेल्या पाच वर्षात आपण सगळ्यांनी या सरकारचा अनुभवला पारदर्शी सरकार खणार नाही म्हणत होते देशात प्रत्येकाला ईडीच्या नोटीस टाकून पाठवून त्यांना कंपन्यांना देणग्या पक्षाला द्यायला दे लावल्या दहा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम गोळा केली भारतीय जनता पक्षाच्या अकाउंटवर आज समोर जे उमेदवार उभे आहेत ते शिवसेनेतनं फुटून आलेल्या एका पक्षाचं प्रतिनिधित्व करतात शिवसेनेतनं ज्यावेळी लोक फुटली त्यावेळी ती गद्दार खोके घेणारी लोक असं म्हणून या सगळ्यांची संभावना झालेली होती त्यामुळं आपल्या सगळ्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे की समोरच्या उमेदवारांची आता आले असतील अनेकदा निवडणूक जवळ आली मंचावर एखादी फेरी झाली असतील साहेबांची पण संपर्क कमी हा त्यांच्यात फार मोठा अभाव आपल्याशी संपर्क पाच वर्षात त्यांचा झाला नाही संपर्कात ते कमी पडले असं माझं नाही सामान्य जनतेचं फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याबद्दल मत आहे दुसरे उमेदवार उभे आहेत ते पाच वर्षापूर्वी आपण त्यांचं काम केलं त्यांचा पराभव झाला त्याच्या आधी पाच वर्षापूर्वी ते विजयी झाले त्यांना पाच वर्ष संधी मिळाली असा फार मोठा आमलाग्र बदल किल्ले मच्छिंद्रगडच्या या कोपऱ्यापासून ते, हो ते तिकडच्या इच्छलतंजीच्या त्या कोपऱ्यापर्यंत लोकसभेच्या खासदारांनी केलेली कामं म्हणून फार मोठा बदल काही कुठं झाला नाही दुसऱ्या मतदारसंघात बघाल तर केंद्रीय योजना इतक्या मोठ्या प्रमाणात डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत काल मी त्यांच्या मतदारसंघात होतो तर अमोल कोल्हेनी जवळपास सदतीस हजार कोटी रुपयाचे रस्ते सुधार योजना त्यांच्या मतदारसंघात आणली तळेगाव पासून तळेगावपासून पर्यंत जाणारा रस्ता आणि पासून पुण्याकडे जाणारा रस्ता याच्या डबल डेकर रस्ते उभा करण्याची योजना त्यांनी गडकरींच्या मागे लागून मंजूर करून घेतली आपल्या मतदारसंघात या दोन्ही खासदारांच्याकडून असा काही अनुभव आला नाही आणि त्यामुळं आपण एक नवीन चेहरा आता यावेळी आपण निवडून द्यावा अशी माझी आपणाला विनंती आहे नवीन खासदार चांगलं काम करतील तुम्हाला सतत भेटत राहतील संपर्कात राहतील असा माझा विश्वास आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाचं चिन्ह मशाल आहे आणि या मशालीचं चिन्ह आपण सगळ्यांनी जरा प्रभावीपणानं घराघरापर्यंत पोहोचवलं पाहिजे आपल्याला अनेक मेसेज व्हॉट्सअप येतील संजय गांधी योजनेचे अध्यक्ष मागाशी भाषण करून गेले त्यांच्या काळात त्यांनी संजय गांधीच्या योजनांना आपण आपल्या काळात जे सबसिड्या दिल्या त्यांनाही मेसेज जातो की ही मोदींनी दिलेली सबसिडी आहे किंवा अनुदान आहे किंवा पेन्शन तुम्हाला मोदींनी दिली त्यामुळे इतका प्रचंड प्रचार व्हॉट्सअप आणि मेसेजवर करण्याचं काम चालू आहे काही की काही महिलांना विचारांना वाटतं की ओ मोदीमुळे झालेलं आहे प्रत्यक्ष आपलं सरकार होतं त्यावेळी अनेक गोष्टी आपण या भागात केलेल्या आहेत ते घराघरापर्यंत जाऊन आपण सांगावं या देशातली महागाई कमी करायची असेल या देशातली जीएसटी मधून तुमच्या खिशातनं जे पैसे काढायचं काम आहे प्रत्येकाला ते केंद्र सरकारचे सहा हजार अकाउंटवर येतात राज्य सरकारचे सहा हजार येतात शेतकऱ्यांना लोकांना वाटतं की बारा हजार रुपये आपल्याला देतात आता बेकाळी बारा हजार कुठून आले तू लाखभर रुपयाचं कर्ज टाकलंस खत घेतलंस तर त्यातनं अठरा हजार रुपये कपात होते तू पन्नास हजार पन्नास हजार रुपये तू जर महिन्याला धन खर्च करायला चालवायला लागलास तर त्यातले नऊ हजार रुपये हे दर महिन्याला काढतात म्हणजे लाखभर रुपये तर असेच तिकडे जातात जीएसटी मध्ये तुम्ही पन्नास हजार रुपये घर खर्च दराला खर्च करतात त्यावेळी नऊ हजार रुपये त्यातले कर म्हणून दर महिन्याला वसूल होतात तुम्ही ट्रॅक्टरचं कुठलंही अवजार घेतलं तर त्यातनं कर होतात आज सकाळी मी आज सकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस चंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा प्रकाशित शरद पवार साहेबांच्या हस्ते केला त्यात आम्ही सांगितलं की आमचं म्हणजे काँग्रेस आम्ही सगळ्या आघाडीचं सरकार ज्यावेळी येत त्यावेळी भारतात शेतकऱ्यांच्या शेती करण्यासाठी आवश्यक असणारे अवजार जी, जी मोदींनी कर लावलेला आहे ती सगळी करमुक्त करून हे आमच्या पक्षाने कमिटमेंट दिलेली त्याचबरोबर जीएसटी लावण्याच्या प्रथा चपलेपासून टोपीपर्यंत जे सगळं आपल्याला अन्नधान्यावर टॅक्स लावलाय गरीब ज्या वापर वस्तू वापरतात त्या वस्तूंना सवलत देण्याची व्यवस्था आम्ही करू आमचं सरकार होतं मी ज्यावेळी अर्थमंत्री होतो त्यावेळी वॅक्सचा कायदा केला त्यावेळी चपला ठरावी किमतीच्या करमुक्त केल्या कपड्यांवर टॅक्स लावला नाही साडी टोळी कशावरही टॅक्स नव्हता पण यांनी सगळ्यांवर टॅक्स बसवला मी अडीच तीन सव्वा तीन तास भाषण केले विधानसभेत दोन हजार सतरा अठरा साली माझं एकट्याचं भाषण विधानसभेत सव्वा तीन तास होतं जीएसटी चुकीच्या पद्धतीनं लावताय म्हणून आज देशामध्ये तुम्ही कुठल्याही व्यापाऱ्याला विचार आता समजा इथं आपण माल भरला एखाद्या दुकानदारानं आणि तो माल कराडून सप्लाय होऊन इथं आला तर पंचेचाळीस दिवसात इथल्या दुकानदारानं त्याचे पैसे नाही दिले कराडच्या दुकानदाराचे तर नहीं। नहीं। दहा लाखाचा माल भरला असेल इथं आणि पंचेचाळीस दिवसाचं त्यांनी ते पैसे नाही दिले तर त्यानंतर त्या दहा लाखावर तीस टक्के इन्कम टॅक्स बसणार म्हणजे तीन लाख रुपये केंद्र सरकारला भरायचे त्याला देखील दहा लाख द्यायचेच आहे म्हणजे स्मॉल अँड मिडियम स्केलचे जे एसे मेस, एसे, चे उद्योजक आहेत त्यांची वसुली व्यवस्थित व्हावी आता छत्री करणारा आता उद्योग आहे त्याने आपल्या किल्ले मच्छिंद्र गडातल्या दुकानात छत्र्या ठेवल्या एक दोनशे आणि ठेवल्यानंतर त्या छत्र्या पावसाळी पण विकलं जात नाही आपली बोली अशी असेल की छत्र्या विकल्यावर तुझा माल तुला परत पैसे तुला देतो आणि ते पंचेचाळीस दिवसाच्या पलीकडे गेलं तर पहिल्यांदा टॅक्स भरायचा इन्कम टॅक्सला आणि मग त्याच्या छत्राचे विकेल तसे पैसे द्यायचे त्यामुळे व्यंकटराव जाधव तुम्हाला तर मत आता यावेळी मशालीलाच द्यावे लागेल <laughs> <laughs> काही एवढा अन्याय आता मला बाबुराव मुळे सांगत होते ते वकील आहेत तर प्रत्येक व्यापार गावात काही काही कोणाला असतील नोटीस नोटीस येते जीएसटीची तुम्ही तुमच्या जीएसटीचं आमचं बनलं नाही तसं झालंय तसं झालंय मग तो चार्टर्ड अकाउंटंट रिटर्न सांगतो एवढे याला पैसे द्यावे लागतील तेवढे त्याला पैसे द्यावे लागतील मी सगळं सेटिंग करतो तुम्ही काय काळजी करच पन्नास हजार लाख रुपये वाटल्यावर ती नोटीस आणतो असा उद्योग या देशात व्यापारी लहान व्यापाऱ्यांच्या बाबतीत होतोय आता ते आवाज काढत नाहीत उठवत नाहीत कारण सगळेच आता ईडीला आवडतात त्यांना कुठं बांधत नको देऊन टाका विषय संपवा न खाणी न खाऊंगा हा जो कार्यक्रम आहे त्याच्या नेमकं उलट दहा वर्षांनी देशाला आता अनुभव यायला लागलेला आहे आणि म्हणून माझी आपणाला विनंती आहे की महाविकास आघाडीने यावेळी बराच विचार करून या मतदारसंघात शिवसेनेच्या मशाल या चिन्हाला उमेदवारी दिलेली आहे सत्यजित पाटील हा एक साधा तुम्हाला कधीही भेटणारा वर्षातनं तुमच्याकडे एक दोनदा येऊन जाणारा संपर्क करणारा असा खासदार उमेदवार म्हणून आम्ही उभा केलेला के आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी त्यांच्या मागे उभा राहा देशातल्या कामगारांचे कायदे एवढे बेकार केलेले आहेत बेकार केलेले आहेत की तीनशेच्या वर कामगार तीनशेच्या खाली कामगार असतील तर युनियनच आता करता येत नाही त्या कारखान्यात मग त्या कामगारांना काढायचा अधिकार त्या मालकाला कामगारांच्या हिताच्या विरोधी काम झालेलं आहे या देशात कुठलाच घटक समाधानी नाही आणि म्हणून मी काल परवा बीडला गेलेलो जळगावला गेलेलो चव्वेचाळीस डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर काल कालच गेलो मला वाटतं जळगावला तुम्हाला सांगतो एवढं तापमान असताना पंचवीस तीस हजार माणसं त्या रॅलीमध्ये चालत होती मी डोक्याला घात लावला आम्ही बोलवलीच नसती म्हटलं एवढे टेम्परेचर तापमान वाढल्यावर माणसं किती लोकांवर पण माणसं उत्साह आली ना होती नाही का लोकांच्यातच आता राग आहे की निवडणूक आमच्यापेक्षा लोकांनी आता हातात घेतलेली आहे आणि लोकच म्हणतात यंदा भारतीय जनता पक्षाला धडा शिकवल्याशिवाय आपल्याला स्वस्त बसायचं नाही